महिला मंडळ, आता सणसूद चालू आहे म्हणल्यावर तुम्ही केसात माळायला गजरा तर आणणारच, पण तो गजरा फ्रेश कसा ठेवायचा याच्या काही सोप्या आणि घरगुती टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. गजरा आणल्यानंतर त्या फुलांचे देठ थोडेसे कापून घ्या. त्यानंतर एका भांड्यात पाणी टाकून तो गजरा त्यात ठेवा, म्हणजे फुलांना पाणी मिळेल आणि तो गजरा फ्रेश राहील. गजरा पाण्यात ठेवल्यानंतर तो एका ओल्या सुती कपड्यात गुंडाळून ठेवा, म्हणजे त्यामध्ये ओलावा टिकून राहतो आणि फुले ताजी राहतात. ओल्या कपड्यात गुंडाळलेला गजरा फ्रीजमध्ये ठेवावा. फ्रीजमधील थंडाव्यामुळे फुले जास्ती काळ ताजी राहतात, ज्यामुळे गजरा सात दिवस टिकू शकतो. गजरा ज्या भांड्यात ठेवला आहे ते स्वच्छ असल्याची खात्री करा. यामुळे फुलांवरील जीवाणूंचा संसर्ग होण्याचा धोका कमी होतो आणि फुले अधिक काळ फ्रेश राहतात. थेट सूर्यप्रकाशामुळे फुलांचा रंग सुकतो, फुले खराब होतात, त्यामुळे गजरा थेट सूर्यप्रकाशात ठेवणे टाळा. तर तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग टिप्ससाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.